उत्पन्न आम्हाला कधी नाही आलं तर मग आमच्या हालच आहेत साहेब. आता उत्पन्न येणार नाही ना. बघा ना, आता जे कापूस आहे ना, हे 8 दिवसात सर्व उबून जाणार आहे, पाणी जे आहे खाली.
शिरपूर तालुक्यात गेल्या महिनाभरापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेती पिके हे पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. पावसामुळे शेतातील कापूस, सोयाबीन पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
सुरेश, माझे नाव सुरेश आनंद चौधरी आहे. 6 एकर कापूस लावलेला आहे. अगोदर कापूस एकदम भारी होता, पण या आता 15 दिवसपासून पाणी चालू आहे ना. बघा साहेब, पाणी वाहते हो शेतात आणि आता आहे ना 8-10 दिवसात हे कापूस आहे ना उभं होऊन जाण्याची शक्यता आहे.
गेल्या महिनाभरापासून तालुक्यात सततधार पाऊस येत आहे. या पावसाने अनेक शेतकऱ्यांचे नुकसान केले आहे. तसेच शेतात पावसाचे पाणी जमा झाले असून कापूस, सोयाबीन, भुईमुंग आदी पिके पाण्याखाली गेल्याने पिके खराब होत आहे. पाऊस असाच आणखी काही दिवस सुरू राहिला तर शेती पिके सडायला लागतील असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
उत्पन्न आम्हाला कधी नाही आलं तर मग आमच्या हालच आहेत साहेब. आता उत्पन्न येणार नाही ना. बघा ना, आता जे कापूस आहे ना, हे 8 दिवसात सर्व उबून जाणार आहे, पाणी जे आहे खाली. बघा साहेब, हे कापूससाठी व्याजाने पैसे काढलेले आहेत आम्ही, खत बिवार. आता नाही उत्पन्न आलं तर मग आम्ही कुठून देऊ साहेब? बघा साहेब, फुल फुगडी एकदम कैरी एकदम लागलेली आहे, पण आता बघा कैरी फुल फुगडी पण गळत आहे आणि कैरी आहे ना पाणीमुळे सडून जाईल. नाही तर या वर्षी कापूस चांगला होता, पण आता हे पाणीमुळे आहे ना सर्व कैरी सडून जाणार आहे. आणि बघा फुलफुगडी तर सर्व पडून गेलेली आहे आणि या झाड आहे ना 8-10 दिवसात हे पाणीमुळे उभूनच जाणार आहे. शासनाने काहीतरी व्यवस्था केली पाहिजे ना मग. आता 6 एकर कापूस कधी बसून गेला तर मग यांना पैसे कुठून द्यायचे आम्हाला?
तर याची प्रत्यक्ष पाहणी प्रशासनाने करावी व शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसानाची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे.
नमस्कार. आपण शिरपूर तालुक्यातील वाडी बुद्रुक येथील एका शेतकऱ्याच्या शेतात आलेलो आहोत. वाडी बुद्रुक येथील शेतकरी सुरेश महाजन यांच्या शेतात त्यांनी 6 एकरमध्ये कापूस लावलेला आहे. सुरुवातीला पाऊस चांगला असल्यामुळे शेतकऱ्यांना उमेद होती की यावर्षी उत्पन्न चांगलं येईल, परंतु गेल्या 15 दिवसापासून सारखा पाऊस सुरू असल्यामुळे शेतपिकाचं मोठं नुकसान होणार आहे. आपण या ठिकाणी पाहिलं, या शेतात अक्षरशः पाणी वाहत असून या पावसामुळे, या वाहत असलेल्या पाण्यामुळे हे पिकं सडण्याची शक्यता आहे आणि एकदा का पिकं सडली तर उत्पन्नावर निश्चितच परिणाम होणार आहे.